नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल Aagri TREKKERSमध्ये. तर मित्रांनो बघू शकता आज आम्हाला बकरा भेटला आहे आणि तो बकरा आहे आपला गणेश भाऊ आणि त्या बकऱ्याला आम्ही कापणार आहे, कारण की आम्ही ऑर्डर करतोय काय बोलतात अल्टिमेट सेविंग बकेट आणि एक चिकन पॉपकॉर्न. तर भावा किती खर्च करणार आहे तू आज? हा भाई तू आज ना त्याचा मी एवढा भारी काम केलं ना, तुम्ही विचारच नाही करू शकत.
किती खर्च करणार आहेस? काय
खूप खुश आहे तो.
दिल से खुश है, दिल से.
तो बोलतो तू आज 1000 10,000 बिल केलं तरी मी तुला काहीच नाही बोलणार. म्हणून फक्त आता 1000 रुपये भागवतोय, ऑर्डर करतो आणि भेटतो तुम्हाला पुढे. तर गणेशची मजा घेऊ आज, विचारू त्याला आज फिलिंग काय, एवढा तो खुश काय. भाई बघ, हे KFC वाल्यांना काही लाज वाटतं का नाही? No camera no cellphone allowed सांगतात, काय बोलशील आशिष? KFC वाला बोलतोय नो कॅमेराज नो सेलफोन, काय बोलशील त्यांना?
<laughs> अभी मुंह में तो गाली आ रहा था. <laughs> जाऊ दे.
भाई अख्खा व्लॉग बनवले, त्यांना कोण सांगेल आता?
हो तेच.
भाई रोक नाही सकता, गणेश भाऊ का पावर आहे,
येणार बी नाही तुमच्या इथे.
आपल्याला कोणी अडवायला अशी अडवेल त्यांचं दम पण नाही.
येणार बी नाही, लक्षात ठेवा. मित्रांनो बघू शकता आता गणेश भाऊला आपण कापायची सुरुवात केलेली आहे. हे पटकन कर नाही तर ती बघ एक्सपायर होऊन जाईल. भावा पासवर्ड काय रे तुझं, सांग ना जरा.
पासवर्ड नको बघू रे, गण्याचे पैसे गायब करून टाकतील.
गण्या दुसऱ्यांचे करतो तेव्हा रे.
पासवर्ड विसरलेला मी.
हे बघ काय फालतूगिरी करता रे, गेला तो, पेमेंट फेल झाला.
थांब ना जरा 2 मिनिट. पैसे
काय यार, थांब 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 थांब.
वापस त्याच्यावर टच कर.
आशिष
घे चल पटकन आला. भाई खुसूर पुसूर चालली नुसती यांची. आशिष का रे खुश आहे का नाही एवढा?
काय माहित तू काय काम केलं त्याचं एवढं बिल. हे गणेशचे आजोबा आहेत ना.
गण्याचा आजच पहिलं इथं KFC बनवायचा म्हणून त्यांनी आज आपल्याला KFCची पार्टी दिली. तर गणेश भाऊ जा आपल्याला KFC घेऊन ये, जा तिथं काउंटरमध्ये, बरं जल्दी लेके या. भावा त्याचा काम केलंय ना मी असा, तो 6 वर्षापासून त्यांनी सांगितलेलं मला यो काम, तो मी आज काम करून दिलं त्याचा, म्हणून
6 वर्षाचे तर 6,000 होतील ना रे भाई.
हा मग बनवायलाच पाहिजे भाई. पाठी नकाशा बघू शकता, इंडिया पूर्ण वर्ल्ड, त्याच्यात आपला अखंड भारत पण असेल पण तो दिसणार नाही.
6,000 होतील.
ते दिलं का काय?
त्याच्यावर लिहिलेलं असतं ना, याच्यावर असतं ना बिल.
नाही रे.
काय पेमेंट नाही आली?
आलं ना याच्यावर.
यो बघ. तर मित्रांनो आताच आम्ही तिथं ऑर्डर केले आणि गणेश भाऊ इकडे शांत बसले. त्याचं काम असं केलं मी तर तो एवढा शांत झाला की मगासून शांतच आहे. माझ्यावर बिचारा एवढा खुश झाले ना, तो बोलतो भाई तू नको टेन्शन घेऊ, किती पण खर्च होते आज तुला पार्टी देणार, म्हणून आम्ही पार्टी करायला आलो. आणि तुम्हाला हा पर्सन माहीत असेल, नाव बघू शकता, हा विकास पाटील. आमची पार्टी असो आणि याला फोन नाही करणार असं कधी होणारच नाही, म्हणून याला फोन करतोय.
विकास
नाही ना, विकास आला नाही भाई.
थांब ना, उचला. थांबलेला असतो.
विकासची गेम करायची का नंतर घेऊन?
त्याला डायरेक्ट
हे गण्या, गण्या, हे गण्या, चिंगाला धरायचा का?
तो उचलत नाही ना.
त्याचा पासवर्ड भेटेल आपल्याला परत.
विकासचा स्कॅमचा ब्लॉग कधी टाकणार आहे तू?
टाकणार आहे, येईल येईल, लवकरच येईल भाई, टेन्शन नको घेऊ.
आणि त्याला व्हिडिओ कॉल
काहीच तुम्ही या हिरोला, या सलमान खानला कुठेतरी बघितलं असेल, बघू शकता किती भारी दिसतं भाई. काय त्याचे डोळे, काय त्याचा चष्मा, काय त्याची हेअरस्टाईल, भारी दिसतो रे एकदम प्रिन्स चार्मिंग.
उचलेल ना, घेऊन येईल ना.
गणेश, चिंगासाठी दोन शब्द बोल ना भावा. खूप चांगला आहे ना तुझा मित्र भाई. फोन पण नाही उचलत आहे. चला आता ऑर्डर यायची वाट बघू आपण. मित्रांनो, तुम्हाला मैत्रीची व्याख्या जाणून घ्यायची असेल तर आमच्या दोघांकडून शिकून घ्या. बघा हा कसा बिचारा, याला मी माझ्यासोबत का ठेवतो, कारण की मला कोणाची नजर नाही लागावी म्हणून.
हो. हा.
पण भाई लय दिलदार आहे, लय दिलदार. याच्यासारखा भाऊ भेटणं जाम मुश्किल आहे. सो आता आम्ही इथे जरा फिरतोय, गण्याला एकटं ठेवलाय कारण की गण्या खूप इमोशनल झालाय, गण्या रडू पण शकतो, म्हणून आम्ही
नाही, तसं नको बोलू ना.
काय रे,
काय नाही, असं नाही बोलायचं.
अरे मग गणेश मी 2 करोडोचं काम करून दिलंय भाई, मग तो रडणार नाही. एवढ्या दिवसापासून त्याचे पैसे अडकलेले ते आम्ही त्याला मिळवून दिले. मित्रांनो, फायनली आपली ऑर्डर आलेली आहे. ही आपली बकेट, ही आपले पॉपकॉर्न, फ्रेंच फ्राईज आणि कोक. तर गणेश, गणेश thank you बाबा, तू आज एवढा मेहरबान कसं झालास बाबा माझ्यावर?
तुला thank you बोलायला पाहिजे.
बाबा कसा वाटला आपला काम? भाई गणेश सोबत मी ऑलवेज असतो, फक्त तो कसा गद्दारी करतो कधी कधी. आशिष, काय वाटतं तुला आज माझ्या कामाबद्दल?
उत्स्फूर्त कामगिरी केली डायरेक्ट.
मग याने मला पाप लागेल की पुण्य लागेल बाबा?
पुण्य लागेल, पुण्य.
चालेल, पुण्य लागेल. आता आम्ही खाऊ बकाबक बकाबक. पण आपला संजय, आपला सॉरी विकास कुठे आहे रे? विकासला फोन कर ना, कॉल ना उचलत आहे.
कॉल नाही उचलत.
गणेश बाबा लक्षात ठेवशील ना मला लाईफ टाईम?
तुला तुला कधी नाही विसरणार.
बाई बस बस, एवढाच पाहिजे होतं. माझा काम करायचा उद्देश हाच होता बाबा, का तू मला कधी विसरशील नाही म्हणून.
तुला आणि आशिषला जिंदगीत कधी विसरणार
बाई
हात काढ.
आशिष, याच्या शब्दावर विश्वास ठेवू शकतो का तू?
हो, आपल्याबद्दल तरी ठेवू शकतो.
नाही.
पण तो भाई मतलबी कधी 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 भाई फोनच नाही उचलत आपले.
ते असं काय कधी उचललं नाही. मी आशिषला पहिले पण बोललेलो आहे आणि आताही सांगतो. काय आशिष बोललो होतो
पण बाबा मला खूप चांगला वाटला, तुझा मन मोकळा झाला, पैसे घे आपला, आणि तू पैसे पण मोकळे गेलेस आणि आम्हाला असं KFC ची पार्टी दिलीस. तर स्टे ट्यून, भेटू तुम्हाला पुढेच. जरा हे खाऊन घेतो पूर्ण. तो ना यो पीस खायला ना जाम नशीब लागतं बाई, याच्यानं ना हाडका नाही जात, निसता नराम नराम. आणि हे बघा दाखवून जोर घेतले नुसते.
यांची चटणी चांगली आहे यांनी.
चटणी मागून ये ना गणे त्यांच्याकडे अजून एक
तुला विकास वाटलं का नाही यांनी?
गणे ना चटणी घेऊन एक.
नाही नाही, तुला विकास वाटलं का?
का रे बाबा विकासची एवढी बेइज्जती करतो? म्हणजे दुसऱ्यांच्या पैशाने खाण्याची मजाच वेगळी आहे, काही बी बोला.
आणि दुसऱ्या काढून घेतो लगेच.
स्वतःच्या पैशाने किती पण खा, पण दुसऱ्यांच्या पैशाने खायला जी मजा आहे ना ती दुसरी कशातच नाही. तर मित्रांनो ज्याची आम्ही वाट बघत होतो तो भाऊ आलेला आहे. हे बघा,
विकास भाऊ, आज चेहरा दाखव ना.
हे बघा, किती छान आहे बघा, तो चेहरा पण नाही दाखवत.
विकास, मग अरे चेहरा तर दाखव 2 मिनिटं.
अरे गण्याला बघायचं आहे.
गणेश, हे बघ.
चिंगा तोंडाला पाणी आला का
विकास, तू आला नाही भावा. यायला असं बोलायचं.
बाई? हे शिंगा ना, शिंगा लय हुशार राणी आहे का, त्याला माहित आहे रेकॉर्डिंग करता म्हणून त्याने कट केला. लय चॅप्टर झाला तो.
चॅप्टर म्हणजे तर हे आजच्या त्यांना चुत्या म्हणजे
म्हणजे ना चांगल्या चांगल्या ना येडा बनवत होतो, म्हणजे दिसायला येडा आहे पण येडा नाही तो.
पण
तुम्ही डायलॉग का मारला रे आता
काय
ते KFCचा?
जेव्हा इंस्टाग्राममध्ये पहिल्यांदा आलेलो मग तेव्हा मी आणि राहुल आलो स्टारबक्सला आणि KFCला.
तेव्हा आम्हाला काय माहित पण नसेल ना,
दलिद्र आहे
माहित होता.
नव्हता माहिती. तर आशिषचे पप्पा जर ही व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी याच्यात 2 कामपडीत मारावा. म्हणजे काका बघा तुम्ही आशिष हे सांग रे गणेश त्यांना की काका एवढी मेहनत करतात बिचारे, हा, आणि हा त्यांचा पोरगा बडवा बघा कसा बापाचा पैसा उडवतो इकडं.
आशिष काय फालतूगिरी केली आशिष, अर्धीच व्हिडिओ काढली.
आशिष सुधर ना जरा,
हो
सुधरेल सुधरेल.
हे बघ
पप्पाला सॉरी बोल,
सुधरे.
पप्पाला सॉरी बोल ना, बोल ना.
व्हिडिओ अर्धीच केली
येडा काय तुम्ही.
परत घेतो मग.
अरे काकाला सॉरी ना बोलत रे.
काकाला बोलेल सॉरी, मी बोलायला लावतो एक मिनिट.
नंतर बोल, नंतर घेऊ का चालत त्याला. तर मित्रांनो बाई बघ कवरे जोर जोरान ओरडते, पैसा भेटते ना तिला म्हणून जोर जोरान. इकडे बघा सगळा काम सपासट केलं एकदम डायरेक्ट.
आणि गण्या भाई, गण्या प्रॉपर अशी प्लॅनिंग करतं की पुढच्या वेळी चिंगाचा प्लॅन मोये मोये कसं करायचं ते. भाई चिंगाच्या अकाउंटमधून मागच्या वेळी 1200 दाबलेला, आता 2000 टाकवायचा आम्हाला. नाही का आशिष? गणेश कसं लागलं KFC? Ganesh कसं लागलं?
मस्त होतं.
मस्त होतं ना भाई. गणेश आहे म्हणून आम्ही आहे. गणेश भाऊ तुझं लाख लाख आभार, तुम्ही आम्हाला KFCचा आस्वाद चखवलास.
आणि
हा नयन प्रत्येक वेळेला मजा घेत असतो माझी, कारण या ग्रुपमध्ये सर्वात गरीब मी आहे ना म्हणून.
तू गरीब नाही भाई, तुम्ही बघितलं असेल ना
सगळ्यात पैसे कमवणारा गण्या आहे.
गण्या आहे. सगळ्यात मस्ती करणारा गण्या आहे.
सगळे गण्या आहे.
थांब थांब थांब.
हा मस्त.
सगळ्यात मस्ती करणारा गण्या आहे, सगळ्यांची वाट लावणारा गण्या आहे, सगळ्यांची काय बोलतात ते गनिमी कावा करून सर्वांना अटॅक करणारा गण्या आहे.
गण्या.
आणि जर तुम्हाला बघायचीच असेल ना व्हिडिओ, आशिषच्या बड्डेची व्हिडिओ बघा भाई. आशिषचा बड्डे ना आशिषला चांगला धुतलेला माहिती आहे का त्या बाई, त्या बिचाऱ्या चिंगाला तर डायरेक्ट सेंटचा पाणी पाजलेला याने.
पिटा पिटा.
काय नाही, सेंटचं पाणी ते करते चिंगाची करते खूप होती.
ते सोड, इकडं इकडं दाखव. हे एवढी मस्ती केली होती. रात्री 1 वाजता सुनीलला फोन आलेला खालून सोसायटी मॅनेजर बोलतो, तुमचे कोण कबड्डी खेळतो बोलतो एवढे वरती
सोसायटीची कंप्लेंट केली बाई. हे दबादब फार दबादब उड्या मारत होतो माहिती आहे का आम्ही तिथेशी.
उड्या मारत, क्या कर रहे बोलतो.
जाम मजा केली पण तुम्ही तो व्लॉग नक्की बघा एकदा बघा.
तेव्हा जाऊन आम्ही मस्ती स्टॉप केली.
मी ऍक्च्युली कालच ती व्हिडिओ बघत होतो माहिती आहे का. आणि आजची डेट लक्षात ठेवा. गणेश भाऊ, आजची डेट काय आहे रे?
15 जुलै 2024.
15 जुलै 2024.
हा माझ्यासाठी खूप खास दिवस असेल आणि नयन भावाचे मी खूप मनापासून आभार मानतो.
भाई नयन मला तो सब कुछ आहे, तुम्हाला माहित आहे नयन मला गेम चेंजर आहे. आशिषच्या आयुष्यात पण खूप साऱ्या चांगल्या गोष्टी मीच घडवून आणल्या.
काय काय सांगतो,
आशिषचं लग्न जमवलं ते पण मीच. त्याचा सासरा जिथे त्याचे लग्न जमणार होता, म्हणजे जमत होता, पण त्याच्या घरचे जमवून नव्हते देत. मी फोर्स केला त्यांना, भाई आमचा पोरगा कसा पण असला तरी खूप भारी आहे.
हे कुठं आहे?
असं नको, खोटं खोटं नाही, खरंच खरं सांगतो.
नयन मधला दलाल आहे. म्हणजे त्याच्यासाठी
पहिल्याला काय मित्राची बाई मी एवढी भारी चांगली वहिनी त्याला शोधून दिली.
हे हा आमचा एकदम खास म्हणजे आता लंगोटी आहे. त्याला सर्वात जास्त केस त्याच्या डोक्यावरची गेलेली आहे.
भाई टेन्शन गेलं,
तुम्ही
आता
टेन्शन.
तुम्ही तुम्ही बघू शकता टेन्शन म्हणजे
आता आता सगळे टकले होणार आहे.
दे दे दे.
त्याला खूप टेन्शन आहे त्या गोष्टीचं. तुम्हाला सांगेन नंतर कधीतरी मी काय टेन्शन नाही.
आता सगळे टकले होणार आहेत. कोण कोण बिना टकला राहणार आहे?
आशिषचा पण राज सांगतो इकडे ते. आशिषने कॉलेजला असताना ना खूप मजा केलेली आहे. म्हणजे पप्पाचे पैसे स्प्लेंडर घेऊन यायचा भाई. जेव्हा आम्ही चालत कॉलेजला जायचो, आशिष 12वीला असताना स्प्लेंडर घेऊन यायचा.
11वीला.
11वीला असताना भाई बादशाह होता तेव्हा. पण तुम्ही समजू शकता त्याच्या बापासला आता पैशाची कमी का असतात. <laughs> यांनी लहानपणापासून अय्याशी केले भाई. त्याला फिरायला फॉर्च्युनर, बाप बोलतो आपले टेम्पो विकून फॉर्च्युनर घ्यायचे का बोलतो. पण भावा तुझं स्वप्न ऐक ऐक मी म्हणतो आशीषचं स्वप्न पण पूर्ण होईल आणि त्या स्वप्नासाठी मी त्याला मदत करेन.
नाही नाही नाही, यांचं ऐकू नका मित्रांनो.
बाबा, आपण एक तुझी किडनी व्यवस्थित पद्धतशीर विकून टाकू तर आपल्याला फॉर्च्युनर नक्की भेटेल.
एक किडनी का कितना आएगा?
150 रुपया देगा.
वो देने का फिर एक किडनी बेच दूंगा.
फिर थोड़े पैसे आ जाएंगे, फिर एक आंख बेच दूंगा, फिर थोड़े और पैसे आएंगे, ऐसे ऐसे करके पूरा आशीष का शरीर बेच दूंगा, फिर पैसा ही पैसा होगा.
बाबू भाई. हाँ, वो किस आशीष का नहीं, चिंगा का.
तो स्कॅम होऊ शकता. आम्ही भाई बोलतोय एक आणि करतोय.
ठीक आहे.
बोलता बोलता चिंगाचा कधी गेम बाजून सांगता नाही. हे जायचं का चिंगाला भेटायला?
ऐक ना, चिंगाला भेटायला तुम्हाला गॅरंटी देतो या गोष्टीची की त्याच्यापासून ते काढू शकतो 100%.
परत पार्टी,
आता नको, लगेच नाही सांगायचा भाई.
परत पार्टी स्टारबक्स.
परत पार्टी स्टारबक्सला जाऊ तेव्हा.
नाही, पिऊ तर शकतो,
आता जायचं का चिंगाला भेटायला?
खाऊ नाही शकत पण पिऊ शकतो आपण.
नको, चला चल बाबा, मग ब्लॉग एंड करायचा का आपला?
हो, करतो.
तर आम्हाला खाऊन खूप भारी वाटलं.
तो पूर्ण सपासप गेलं.
सपाचट करून टाकलं पूर्ण. आणि आपल्या गणेश भावाने आपल्याला खूप चांगली अशी ट्रीट दिली. खूप वर्षांनी आम्ही असं तिघं एकत्र आलो आणि तिघं एकत्र असं फिरतोय, खूप भारी वाटलं.
सूरजला बोलत होता, सूरज तू आला नाही आणि मला बोलतो पहिले फोन करायचा.
हा ना, त्याचे 200ची चप्पल खराब झाली म्हणून नाही आला बाबा तो. तर चला, भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि गणेश भाऊ सांगा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि याचा चेहरा बघून तरी सबस्क्राईब करा.